पूर्वी सूर्यवंशाच्या काळात मांधाता नावाचा एक राजा होता. तो चक्रवर्ती, सत्यप्रतिज्ञ व प्रतापी असा राजा होता. तो आपल्या प्रजेचे पालनपोषण अगदी योग्य धर्माने आणि स्वतःच्या पुत्राप्रमाणे करीत असे. त्याच्या राज्यात कधीही दुष्काळ पडला नव्हता व प्रजेत कोणालाही कसल्याच आधीव्याधी नव्हत्या. त्या राजाच्या कोशागारात अन्यायाने मिळवलेले थोडेसुद्धा धन नव्हते. तो अशा प्रकारे राज्य करीत असताना अनेक वर्ष लोटली. पण अचानक काळ पालटला आणि सगळीकडे दुष्काळ पडला. राजाच्या पूर्वजन्माच्या काही पापामुळे त्याच्या राज्यात तीन वर्षे पाऊसच पडला नाही. त्यामुळे सर्व प्रजाजन अगदी वैतागून गेले व भुकेने आर्त झाले. राज्यात धान्य अजिबात नसल्यामुळे देवयज्ञ, पितृयज्ञ, अग्निहोत्रे व वेदाध्ययने हे सर्व काही बंद पडले. तेव्हा सर्व प्रजाजन राजाकडे आले आणि म्हणाले, राजा, संपूर्ण प्रजेसाठी हिताचे ठरेल असे आमचे एक बोलणे ऐक. पुराणामध्ये पंडितांनी पाण्याला नारा असे म्हटले आहे. तेथे पाण्यातच राहण्याचे भगवंताचे घर म्हणजेच आयन आहे. म्हणून तर भगवंतांना आपण Narayan असे संबोधतो. Narayan सर्वांच्या हृदयात राहतो. हा भगवान विष्णू पर्जन्य रूपच आहे. पर्जन्याची वृष्टी तोच करतो. त्यातूनच अन्न निर्माण होते व अन्नातूनच प्रजा निर्माण होते. हे राजा, असा हा पर्जन्य नसेल तर प्रजेचा समूळ नाश होईल. तेव्हा हे नृपश्रेष्ठा, ज्याच्यामुळे पाऊस पडेल व आमचा योगक्षेम चालेल असे काहीतरी कर. राजा म्हणाला, प्रजाजनांनो, तुम्ही सांगितले ते अगदी बरोबर आहे. अन्न हे ब्रह्मस्वरूपच आहे. हे सर्व चराचर जग अन्नामुळे स्थिर आहे. सर्व भूतमात्र प्राणीमात्र अन्नातूनच निर्माण होतात. जगाचे जीवन अन्नावरच चालते. पुराणात व लोकांच्या तोंडून मी असे ऐकले आहे की राजाच्या अनाचारामुळेच प्रजाजनांना दुःख भोगावे लागते. मी सूक्ष्म बुद्धीने विचार करीत आहे. मी काही पाप केल्याचे मला आढळले नाही. तरीही प्रजाजनांचे हित व्हावे म्हणून मी सर्व प्रयत्न करीन. राजाने असा विचार केला आणि विधात्याला नमस्कार करून बरोबर मोठे सैन्य घेऊन तो गहन वनात गेला. तेथे तप करणाऱ्या श्रेष्ठ मुनींच्या आश्रमांना त्याने भेटी दिल्या. त्यावेळी त्याला ब्रह्मदेवाचा मानसपुत्र असलेला अंगारा ऋषी दिसला. त्याच्या तेजाने दाही दिशा उजळल्या होत्या. तो जणू दुसरा ब्रह्मदेवच आहे की काय असे वाटत होते. त्या ऋषीला पाहून मांधाता राजाला खूप आनंद झाला व तो रथातून उतरून त्याच्याकडे हात जोडून एखाद्या सेवकाप्रमाणे उभा राहिला. त्या ऋषीने त्या राजाला आशीर्वाद देऊन त्याचे अभिनंदन केले व राज्यातील राजा, प्रधान, मित्र, भांडार, देश, किल्ले व सेना या राजाच्या सात अंगांविषयी विचारपूस केली. राजाने स्वतःचे कुशल सांगून ऋषीचीही विचारपूस केली. नंतर ऋषीने राजाला इकडे वनात येण्याचे कारण विचारले.
मुनीला ते कारण सांगताना राजा म्हणाला, हे मुनिश्रेष्ठा, मी स्वधर्माप्रमाणे पृथ्वीचे पालन करीत आलोय. तरीही माझ्या राज्यात ही अनावृष्टी का व्हावी याचे कारण मला समजत नाहीये. माझा संशय नाहीसा व्हावा म्हणून मी आपल्या पायांपाशी आलो आहे. तरी प्रजाजनांचा योगक्षेम चालेल व त्यांचे समाधान होईल असा काहीतरी उपाय सुचवावा. अंगारा ऋषी म्हणाला, राजा, हे कृतयुग सर्व युगात उत्तम आहे असे म्हणतात. या युगात ब्राह्मण धर्म प्रधान आहे आणि धर्माचे चारी चरण संपूर्ण आहेत. या युगात तप करण्याचा धर्म फक्त ब्राह्मणांचा आहे. असे असता राजा, तुझ्या राज्यात एक शूद्र तप करीत आहे. करू नये असे काम त्याने केल्यामुळे तुझ्या राज्यात मेघ वर्षत नाही. तू त्या शूद्राचा वध करण्याचा प्रयत्न कर, म्हणजे तुझे दोष दूर होतील. राजा म्हणाला, तपश्चर्या करणाऱ्या त्या शूद्राने माझं माझा काहीच अपराध केलेला नाही. तो निरपराध असताना मी त्याला का बरे मारू? हे योग्य नाही. तरी दुष्काळ नाहीसा व्हावा यासाठी मला एखादा दुसरा धार्मिक उपाय तुम्ही सांगा. त्यावेळी ऋषी म्हणाला, राजा, असे असेल तर तू आषाढ शुक्ल पक्षातील पद्मा नावाच्या एकादशीचे व्रत कर. या व्रताच्या प्रभावाने तुझ्या राज्यात निश्चितपणे उत्तम वृष्टी होईल. ही एकादशी सर्व सिद्धी देणारी आहे व सर्व उपद्रवांचा नाश करणारी आहे. राजा, तू आपल्या परिवारासह व प्रजाजनांसह या एकादशीचे व्रत कर. मुनीचे हे म्हणणे ऐकून राजा घरी परतला. आषाढ महिना आल्यानंतर त्याने पद्मा म्हणजे शयनी एकादशीचे व्रत केले. ब्राह्मण, वैश्य, शूद्र या चारी वर्णांच्या प्रजाजनांनीही हे व्रत पूर्ण केले. राजा आणि त्या सर्वांनी असे व्रत करताच मेघांनी वर्षा सुरू केली.
आणि सर्व पृथ्वी जलाने भरून गेली व थोड्या दिवसातच शेते पिकांनी शोभू लागली. ऋषिकेशाच्या प्रसादाने सर्व लोकांना सौख्य लाभले. याकरिता पद्मा एकादशीचे हे उत्तम व्रत अवश्य करावे. हे व्रत ऐश्वर्य, मुक्ती देणारे तथा सर्वांसाठी सुखदायी आहे. या एकादशीचे महात्म्य वाचल्याने किंवा फक्त ऐकल्याने सुद्धा मनुष्य सर्व पापातून मुक्त होतो. ही एकादशीची कथा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. बोला पंढरीनाथ महाराज की जय.